5 जुलैच्या विजयी मेळाव्याचा मास्टर प्लॅन झी 24 तासवर आलेला आहे. उद्या या मेळाव्याची रंगीत तालीम होणार आहे. मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांची काल रात्री संयुक्त बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये मेळाव्यासंदर्भातले निर्णय घेतले गेले आहेत. बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे आणि नितीन सरदेसाई सोबतच अनिल परब, सुनील शिंदेंची बैठकीला उपस्थिती होती. पाहूया हा नेमका Vijay Melava कसा असणार आहे. उद्या मेळाव्याची रंगीत तालीम होणार आहे. ठाकरे बंधूंच्या आगमनापासून भाषणापर्यंतची सगळी तयारी करण्यात आली आहे. मेळाव्यात केवळ ठाकरे बंधूंचीच भाषणं होणार आहेत. इतर पक्षाध्यक्ष आल्यास केवळ त्यांची भाषणं होतील. मेळाव्याचा केंद्रबिंदू ठाकरे बंधूच राहणार आहेत. व्यासपीठावर केवळ पक्षाध्यक्षांनाच स्थान दिलं जाणार आहे. संजय राऊत, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे हे देखील व्यासपीठावर असतील. इतर सर्व नेते खाली बसणार आहेत. Mumbai त शक्य तिथं LED screen लावले जातील. विजयी मेळाव्याचं थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. मनश्री, उद्या या मेळाव्याची रंगीत तालीम होणार आहे आणि या मेळाव्याचा नेमका मास्टर प्लॅन काय असणार आहे, कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे, ही देखील आता समोर आलेली आहे.
नक्की आपण बघतोय की 5 जुलैच्या या संयुक्त मेळाव्याचा मास्टर प्लॅन झी 24 तासच्या हाती आलेला आहे आणि या मेळाव्याचा संपूर्ण फोकस, केंद्रबिंदू हा ठाकरे बंधूच असणार आहेत हे आता स्पष्ट आहे. इतर पक्षाध्यक्ष जर आले तरच त्यांना व्यासपीठावर स्थान देण्यात येईल आणि त्यांना भाषणासाठी संधी सुद्धा देण्यात येईल. या बाबतीत एक थोडी लवचिकता ही sharad pawar आंच्या बाबतीत बाळगली गेलेली आहे. त्यांचं वयोमान लक्षात घेता त्यांच्या जागी जर सुप्रिया सुळे किंवा जयंत पाटील आले तर त्यांना सुद्धा व्यासपीठावर स्थान देऊन त्यांची देखील भाषणं होतील. मात्र पक्षाध्यक्षांनी जास्तीत जास्त यावं आणि त्यांनी आपली भाषणं करावीत असा आग्रह दोन्ही ठाकरे बंधूंचा असलेला बघायला मिळतोय. अर्थातच संपूर्ण केंद्रबिंदू हा ठाकरे बंधूंच्या भाषणावरच असणार आहे. त्याच्यासाठीच त्या अनुषंगाने सगळी तयारी करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, शुक्रवारी म्हणजे उद्या या संपूर्ण मेळाव्याची रंगीत तालीमच दोन्ही पक्षाचे पदाधिकारी मिळून घेणार आहेत. यामध्ये ठाकरे बंधूंच्या आगमनापासून भाषणापर्यंतची अगदी बारीक सारीक तपशिलांसह तयारीचा आढावा घेतला जाईल, की त्या तयारीची रंगीत तालीम केली जाईल. सगळ्यात मोठं आव्हान या मेळाव्याच्या समोर जे असणार आहे ते म्हणजे गर्दीचं नियोजन. कारण जरी पोलिसांची मदत घेतली, अर्थातच पोलिसांचा मोठा फौजफाटा हा त्या दिवशी Mumbai त बंदोबस्ताला असणारच आहे, मात्र या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर पक्षशिस्तीची मोठी जबाबदारी असणार आहे. त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कुठल्या घोषणा द्यायच्या आहेत, कुठल्या पद्धतीचे बॅनर आणायचे आहेत, कुठले फलक फडकवायचे आहेत, तर अशा प्रकारच्या बारीक सारीक सूचना या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवल्या गेलेल्या आहेत.
कुठेही कुणाचाही म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंच्या पक्षांचा पक्षीय अहंकार दुखावणार नाही, नेत्यांचा अवमान होणार नाही, सर्वांना सन्मानपूर्वक वागणूक दिली जाईल, अशा पद्धतीचं नियोजन असावं अशी दोन्ही पक्षांकडून अपेक्षा आहे आणि तीच अपेक्षा लक्षात घेऊन या मेळाव्याचं नियोजन केलं जात आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना सुद्धा अतिशय स्पष्ट आणि कडक अशा सूचना आहेत की घोषणाबाजी करताना एकमेकांच्या सन्मानाची जाणीवपूर्वक काळजी घ्या, कुठेही कुणीही दुखावले जाणार नाही याची काळजी घ्या.
हो
दुसरी गोष्ट म्हणजे या गर्दीच्या नियोजनाच्या व्यतिरिक्त जे Mumbai त मेळाव्यापर्यंत पोहोचू शकणार नाही, वरळी डोमच्या परिसरात अर्थातच मोठी गर्दी उसळेल, त्याच्यामुळे प्रत्येकाला स्थान देता येणार नाही. त्याच्यामुळे Mumbai त काही मोजक्या ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे मग अगदी ते नरिमन पॉईंट असेल, गिरगाव असेल, मराठी बहुल भाग असेल, लालबाग परळ सारखा, दादर सारखा परिसर असेल, या ठिकाणी मोठमोठ्या LED screen लावून तिथे एक बैठक व्यवस्था तयार केली जाईल की जेणेकरून या मेळाव्याचं थेट प्रक्षेपण हे सर्वांना पाहता येईल.
हो,
इतरही अनेक ठिकाणी या LED screen लावण्याचं नियोजन आहे.
नक्कीच मनश्री, तर उद्या या मेळाव्याची रंगीत तालीम होणार आहे आणि भव्य दिव्य असा हा मेळावा होणार आहे असा दावा देखील नेत्यांकडून करण्यात येतोय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.